ऐन दिवाळीत राज्यासह देशभरात महागाईचा भडका उडालाय. या महागाईत महिलांची दिवाळी गोड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खाद्यतेल, डाळी आणि गॅस सिलेंडरचे दर कमी करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या मागणीचे एक पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवण्यात आलंय. ट्विट करत रुपाली चाकणकरांनी डाळी, खाद्यतेल आणि गॅस सिलेंडरच्या दरात पन्नास टक्क्यांची सवलत देण्याची मागणी केली आहे. ऐन दिवाळीत गॅस दरवाढ तब्बल पंधरा रुपयांनी झाली आहे. उद्या राज्यभरात राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवून भाऊबीजेची ओवाळणी म्हणून खाद्यतेल, डाळी आणि गॅस सिलेंडर यामध्ये दिवाळी सणासाठी पन्नास टक्के सवलत देण्यासाठी मागणीबाबत ट्विट रुपाली चाकणकरांनी केलेलं आहे. तसेच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींनी विकासाच्या नावावर ते मते मागितली. उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचे अश्रू पुसू, जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवू, महागाई कमी करू अशी वचनं दिली. आम्हीही तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवला, पण आज महागाईनं उच्चांक गाठलाय. खाद्यतेल महागलाय. तीनशे साडेतीनशे रुपयांचा सिलेंडर आज एक हजार रुपयांपर्यंत गेलाय. पेट्रोल डिझेलनं तर केव्हाच शंभरी पार केली आहे. अशातच दिवाळीच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरही महागला. कोरोनात वाचलेल्यांची दिवाळीत महागाईनं मरतोय की काय अशी अवस्था झाली आहे. त्यामुळे महिलांच्या चिंतेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आता तरी आम्हा महिलांच्या मागण्या मान्य कराव्यात. खाद्यतेल, डाळी आणि गॅस सिलेंडर दरात किमान पन्नास टक्के सवलत द्यावी आणि महिलांची दिवाळी गोड करावी अशी मागणी रुपाली चाकणकरांनी पत्राच्या माध्यमातून केली आहे. याचबरोबर राष्ट्रवादीच्या वतीनं राज्यभरातील महिला या मागणीचं पत्र भाजप लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्यापर्यंत पोहोचवणार असल्याचंही रुपाली चाकणकरांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.